Sangliच्या सांगलवाडीमधील महालक्ष्मी मंदिर यात्रेनिमित्त मानाची जयंती बैलगाडा शर्यत भरवण्यात आली. हिंदवी जनसेवा फाउंडेशन सांगलवाडी संयोजक अभिजित कोळी यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैलगाडी शर्यतीमध्ये सांगोल्याच्या राजा आणि शिरूरचा हेलिकॉप्टर बैजा यानं मैदान मारलं. तब्बल 1.25 लाखाचं बक्षीस आणि शिल्ड बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. जयंत पाटील यांच्या हस्ते हे बक्षीस वितरण झालं. शर्यती दरम्यान पावसानंही हजेरी लावली होती आणि रिमझिम पावसातच बैलगाडा शर्यत सुरू करण्यात आली. सांगोल्याच्या राजा आणि शिरूरचा हेलिकॉप्टर बैजा यांनी अखेरचं मैदान मारलं.
सांगलवाडी आणि समडोळीच्या परिसरात या बैलगाड्यांचा स्पर्धांचं आयोजन करतात. अभिजित कोळींनी सलग 4 वर्ष हे आयोजन केलेलं आहे आणि महाराष्ट्रातनं, दक्षिण महाराष्ट्रातनं हजारो या क्षेत्रातले जे बैलगाडी खेळण्याचा ज्यांना, बैलगाडी स्पर्धा खेळण्याचा ज्यांना नाद आहे, जे सगळे रसिक आहेत ते सगळे आज या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी त्यांनी केलं. फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यात हा खेळ किती यशस्वीपणाने लोकप्रिय झालेला आहे हे बघता येईल.